मावशी नमस्कार. कुठलं गाव?
राजनी.
रांजणी. मावशी तुमचं काय कांदा खुरपायचं काम चालू आहे? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे का नाही?
मिळालं पाहिजे ना.
आता जरांगे पाटील जे आंदोलन करतायत आपल्या सगळ्यांसाठी, काय वाटतं तुम्हाला?
आपल्या मुलांना नोकरी लागलीच पाहिजे ना. आपल्या पोरांना जर 70% 80% तरी आपली मुलं नोकरीला नाहीत. आता आमचीच परिस्थिती आहे. आमच्या मिस्टरांची IT engineer आहे. आज काय कंपनी बंद झाली, घरी ठेवलं, लोक लॉकडाऊनमध्ये गेले नाही म्हणून. मग असं आहेच ना प्रत्येकाचं.
तुम्हाला खुरपायची पाळी आली.
हा, आज जर मराठ्यांना आरक्षण असतं तर ही खुरपाची बारी आली नसती.
शेतकरी आपला अभिमान पाहिजे.
हा,
तर मोदी सरकारचा कारभार कसं काय हो?
सगळ्यात वाईट.
वाईट काय कारण?
मग काय,
मोदींनी काय वाईट केलं?
मग काय हो, आता म्हणले अच्छे दिन आहे का? अच्छे दिन आहे का मालाला बाजार? कोणत्या मालाला बाजार आहे? कांद्याला 300 रुपये मार्केट गेलं, लगेच आलं 200 रुपयावर. काय शेतकऱ्याचा फायदा आहे का? शेतकऱ्याचा विचार कोणीच करीत नाही. आज मुंबईत राहणाऱ्या माणसाचा कांद्याचा बाजार वाढला का लगेच बाजार कमी, असं नाही ना. तो घेऊ शकतो पण शेतकरी नाही ना. शेतकरी एवढा माल नेणार कुठं?
ग्राहकाची काळजी नको घ्यायला ग्राहकाची.
घ्यायला पाहिजे ना मोदींनी.
मग ग्राहकाची पण काळजी घेतात ना ते.
नाही ना, पण ग्राहकाला थोडं घ्यायचं, शेतकऱ्याला आज किती करायचं याचा विचार नाही ना करीत मोदी. बाजार वाढली का आता टोमॅटोला 1200 रुपये कॅरेट गेलं, त्यांनी बाहेरून टोमॅटो मागवली, लगेच बाजार रिवर्स झाली का नाही? मग शेतकऱ्याचा तोटाच आहे ना.